नमस्कार, Tv1 Marathiमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्या हप्त्याची आता जी तारीख आहे ती समोर आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. नमोचा सातवा हप्ता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्याची तारीख जी आहे ती फिक्स झालेली आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्या दिवशी आनंदाची बातमी येणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. चला तर जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे आणि कधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांना भेटलेला नाही. PM किसानचा हप्ता हा पडल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता लगेच भेटत असतो आणि त्याची घोषणाही केली जात असते, त्याबद्दल GR सुद्धा येत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आता नक्की कधी वाटप होणार आहे, सातव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांना डायरेक्ट आपण तारीख देणार आहोत, ते तारखेलाच हप्ते येणार आहेत, कारण ऑफिशियली डिटेल माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांना त्याच दिवशी पैसे येणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहणं गरजेचं आहे. आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता अखेर तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कोणता तो दिवस असणार आहे, त्या दिवशी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण शेतकऱ्यांना 2000 रुपयांचं वाटप अखेर चालू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण शेतकऱ्यांना आता 2000 रुपये क्रेडिट केले जाणार आहेत. कोणत्या दिवशी होणार आहेत सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला देणार आहोत आणि तारीखसुद्धा सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. चला तर जाणून घेणार आहोत कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे जमा होणार आहेत, काय केल्यानंतर जमा होणार आहेत, कारण महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना पैसे कशामुळे पडत नाही ते. PM किसानचा जर हप्ता तुम्हाला जमा होत नसेल तर मात्र काय करायचं आहे आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. चला तर जाणून घेणार आहोत काय करायचं आहे. PM किसानचा जो हप्ता आहे तो आल्यानंतर नमोचा लगेच हप्ता यायला पाहिजे होता, परंतु PM किसानचा जर तुम्हाला हप्ता जमा झाले नसेल तर काय करायचं ते सुद्धा आता लगेच आपण जाणून घेऊयात. काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमोचा आणि PMचा दोन्ही हप्ते पडणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना PM किसान आलेला नसेल त्यांना सोबत PM किसान आणि नमोचा दोन्ही हप्ते त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे आता काय करायचं ते आपण जाणून घेऊयात. त्यानंतर आपण डेटसुद्धा सांगणार आहोत, त्यामुळे तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हे तीन काम जे आहेत ते आता करायचे आहेत. काय केल्यानंतर आता तुम्हाला पैसे भेटणार?
तर हे तीन काम करायचे आहेत. पहिलं काम करायचं आहे आधार सीडिंग. आधार सीडिंग करून घ्यायची, लँड सीडिंग करून घ्यायचे. कृषी ऑफिस किंवा वेबसाईटवरती, अधिकृत वेबसाईटवरती हे काम करता येणार आहेत. फार्मर ID काढायचा आहे आणि PM किसानशी जोडून घ्यायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला PM किसानचा हप्ता आणि नमोचा हप्ता हा सर्व काही पडणार आहे. त्यामुळे हे तीन काम करून घ्या, लगेच तुम्हाला हे हप्ते पडायला चालू होणार आहेत. आणि तारीख आपण पाहणार आहोत. तारीख कोणती तारीख असणार आहे? 15 ऑगस्टच्या निमित्ताने शेतकऱ्यांना आता PM किसानचा हप्ता पडला असेल तर नमोचा लगेच हप्ता टाकला जाणार आहे आणि 15 ऑगस्टच्या दिवशी शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी अखेर येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात हे 2000 रुपये अखेर जमा होणार आहेत 15 ऑगस्टच्या दिवशी, कारण 15 ऑगस्टचं औचित्य साधून शेतकऱ्यांना हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. तशी मोठी घोषणा अखेर झालेली आहे शासनाकडून. ती डिटेल उपलब्ध झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि तुम्हाला नमोचा हप्ता आलेला आहे का याच्या अगोदर आणि PM किसानचा सुद्धा हप्ता आला आहे का ते सुद्धा कळवा. चला तर धन्यवाद सर्वांचे.